तू अमुचा माय बाप, तूच बंधू, तूच नाथ, तूच खरा दुःख हरा, धाव घेई संकटात. हो भवताली तू अमुच्या, तूच आमच्या अंतरात. भगव्यासह एकमुखी नाद घुमे अंबरात. लोकनाथ, लोकनाथ, लोकांचा लोकनाथ एकनाथ, येऊ दे तुफानही, लाभते तुझीच साथ एकनाथ. लोकनाथ, लोकनाथ, लोकांचा लोकनाथ एकनाथ, येऊ दे तुफानही, लाभते.
आपल्या राजकीय जीवनाच्या प्रवासात अनेक संकटांना सामोरे जात केवळ समाजसेवा हा उद्देश मनाशी बाळगून जनतेशी नाळ जोडणारे व्यक्तिमत्व म्हणजे शिवसेना शहर प्रमुख मनोज हळदणकर. शहर प्रमुख मनोज हळदणकर व समाजसेविका मनाली हळदणकर यांच्या माध्यमातून ऐरोली सेक्टर तीन मधील श्रीराम विद्यालयाच्या प्रांगणात दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा, ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप आणि ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेश म्हस्के यांना संसद रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल तसेच प्रभागातील नागरी समस्या सोडवल्याबद्दल सत्कार सोहळ्याचे आयोजन केले गेले होते. या समारंभ सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, माजी नगरसेवक आकाश मढवी, बहादूर बिस्ट, राम आशिष यादव, अंकुश सोनवणे, ऍडव्होकेट रेवेंद्र पाटील, जब्बार खान, गगनसिंह कोहली, हरजीत सिंग, समाजसेवक बंडू केनी यांच्यासह अनेक मान्यवर व महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून त्यांचा आयोजकांच्या हस्ते शाल आणि वृक्ष देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी दहावी आणि बारावीच्या गुणवंत दोनशे पन्नास विद्यार्थ्यांचा शाल, पुष्पगुच्छ, भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. तसेच एमबीबीएस डॉक्टर अक्षय गो मोरे, M D Ayurvedic doctor Aarti Dumre, P H D biotechnology doctor Rinki Shahu, U P S C Indian rank तीनशे सोळा नील जयप्रकाश शर्मा आणि पदवीधर विद्यार्थ्यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन आणि पदवीधर विद्यार्थ्यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि वृक्ष व सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी खासदारांनी उपस्थित न राहिल्याने दिलगिरी व्यक्त करत फोन करून शुभेच्छा दिल्या. तर या कार्यक्रमाचे जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर यांनी कौतुक करत मनोज हळदणकर यांना शुभेच्छा दिल्या.
शिवसेनेचे शहर प्रमुख आणि या प्रभागातील अ, माजी नगरसेवक मनोज हळदणकर साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज या ठिकाणी हा विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अतिशय उत्साहाचा आणि चांगल्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. खरं म्हणजे या कार्यक्रमाचे मुख्य पाहुणे सन्माननीय खासदार नरेश म्हस्के साहेब हे होते, परंतु तातडीच्या कामामुळे त्यांना दिल्लीला जावं लागलं, त्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाहीत. परंतु त्यांनी फोनवर शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि मनोज हळदणकर साहेब हे या ठिकाणी ऐरोलीमध्ये सातत्याने कार्यक्रम घेत असतात. मग तो विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दृष्टीने असू द्या, आरोग्याच्या दृष्टीने असू द्या, रक्तदान करण्याच्या अनुषंगातून असू द्या किंवा एखादी आलेली आपत्ती असू द्या, या सर्वांमध्ये हिरिरीने पुढाकाराने भाग घेऊन इथल्या नागरिकांना दिलासा देण्याचं काम हळदणकर साहेब करतात. त्याचबरोबर या ठिकाणच्या समस्या असतील, मग कंडोमिनियम मधील नागरी सुविधा असतील, इथला पुनर्विकास असेल किंवा इतर शैक्षणिकदृष्ट्या किंवा रोजगाराच्या अनुषंगातून इथल्या जनतेच्या काही समस्या असतील, ह्या सर्व समस्यांच्या अनुषंगातून आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे सातत्याने मागणी केलेली आहे. त्याचबरोबर खासदार नरेश म्हस्के साहेब यांच्याकडे त्या ठिकाणी सातत्याने मागणी केलेली आहे. आणि गेल्या पंधरा दिवसापूर्वी त्या ठिकाणी इथला कंडोमिनियमचा जो प्रश्न होता नागरी सुविधांचा, तो शासन निर्णय घेऊन त्या ठिकाणी तो सोडवलेला आहे. त्याचबरोबर पुनर्विकासाचा जो प्रश्न आहे तो सुद्धा या आठ दहा दिवसामध्ये शासन निर्णय झालेला आहे, त्याचा जी आर या ठिकाणी अध्यादेश येणार आहे. आणि हळदणकर साहेब एक शहर प्रमुख म्हणून शिवसेनेचे शहर प्रमुख संपूर्ण शहराची जबाबदारी त्या ठिकाणी ते सांभाळत असताना प्रभागामध्ये सुद्धा आपल्या नागरिकांना काय हवं आहे काय नको हे संपूर्णपणे पाहत आहेत. आणि एखादा असा सर्वसामान्य घरातला मुलगा जेव्हा अशा प्रकारे काम करतो, निश्चितच ऐरोली नगरातील सर्व जनता त्यांच्या पाठीमागे उभे राहील आणि भविष्यामध्ये त्यांना पुनश्च महानगरपालिकेच्या अनुषंगाने आशीर्वाद देतील एवढी मला आशा आहे आणि सदिच्छा.
तसेच या कार्यक्रमाविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
नक्कीच नक्कीच, कारण अ, अगदी लहानपणापासून अ, म्हणजे हा सत्कार होण्यात येत आहे. माझं नाव कुमारी डॉक्टर आरती अशोक डुंबरे. माझं आयुर्वेदामध्ये एम डी झालेलं आहे, पण अगदी लहानपणापासून दहावी, बारावी आणि इवन डिग्री झाल्यापासून पोस्ट डिग्री होईपर्यंत प्रत्येक वेळी सन्मान केला जातो मनोजदादा हळदणकरांकडून. प्रभाग क्रमांक तेरामध्ये राहतो आम्ही, सेक्टर तीन, ऐरोली विभाग. प्रत्येक वेळी विद्यार्थ्यांना पुढच्या अ, वाटचालीसाठी जी पोचपावती दिली जाते, पुढच्या वाटचालीसाठी ज्या शुभेच्छा दिल्या जातात, त्याच्यातून त्यांना एक नवीन उमेद मिळते. ती मनोजदादा हळदणकरांकडून नेहमी आम्हाला लहानपणापासून मिळत आली आहे. त्यामुळे खूप खूप धन्यवाद. Thank you मनोजदादा.
आज आमचे सहकारी ज्येष्ठ नगरसेवक श्री मनोज हळदणकर यांच्या वॉर्डमध्ये विद्यार्थ्यां दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटपचा कार्यक्रम येथे आयोजित करण्यात आला आहे. खरं म्हटलं तर मनोज हळदणकर असे सामाजिक कार्यक्रम नेहमीच कार्यक्रम आणि उपक्रम राबवत असतात. या ऐरोलीकरांच्या मनातला एक हृदयामध्ये राहणारा मनोज हळदणकर हा व्यक्ती आहे आणि त्यामुळे कुठलीही अडचण असू दे, कोणाचं काही सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक कुठलंही काम असू दे, त्यांच्याकडे जर घेऊन गेलं तर ते कधीही नाही म्हणत नाही. ते जागेवर ते प्रयत्न करतात आणि प्रश्न सॉल्व्ह करण्याचा ते नेहमीच त्यांचा प्रयत्न असतो आणि कुठलंही काम तडीस लावतात. ह्या ऐरोली विभाग भागामध्ये त्यांचं मोठं समाजकार्य आहे आणि त्यांना माझ्याकडनं त्यांच्या भावी ह्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्याकडनं असं समाजाचं कार्य घडत राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
खूप चांगलं वाटतंय की खूप मला चांगलं वाटतंय की आपल्या शहरामध्ये ऐरोलीमध्ये मनोज हळदणकर साहेबांनी ज्या लोकांना मुलांना चांगले मार्क्स भेटले त्यांच्यासाठी हे साब केलं आहे. ह्याच्याबद्दल मला खूप चांगलं वाटतं आहे.
आज खऱ्या अर्थानं खासदार साहेबांचा सन्मान या नगरीमध्ये होणार होता. गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये त्यांनी जी कामं या ठिकाणी केलेली होती, किंबहुना त्यांना संसदरत्न पुरस्कार, त्याबद्दल या ऐरोली नगरातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कंडोनियमचा आणि काही घरं अशी आहेत जी सदनिका विकत घेतलेली आहेत परंतु नावावर झालेली नाहीत, अशा सदनिकाधारकांसाठी दिलासा देणारा ट्रायपार्टी ॲग्रीमेंट आणि माझ्या प्रकल्पग्रस्त बांधवांसाठी सीमांकन दोनशे मीटरची सीमा या ठिकाणी निश्चित करण्याचा प्रस्ताव मंजूर झाला. या सगळ्या कामामध्ये वर्षभरामध्ये त्यांनी सातत्यपूर्ण पाठपुरावा केला. त्याचा मी जवळचा साथी साक्षीदार आहे, कारण सगळ्यात मोठा त्रास या नवी मुंबईत कोणाला होत असेल तर तो मला या ठिकाणी होत होता. कारण मलनिसर आणि जलवाहिन्या ह्या गेल्या सव्वीस वर्षापूर्वी बदललेल्या होत्या आणि त्यामुळे मलमूत्र मिश्रित पाणी आम्हाला या ठिकाणी प्यावं लागत होतं, लागतंय अजूनही पण, परंतु या ठिकाणी आमचा आवाज शासन दरबारी पोचत नव्हता, किंबहुना त्या ठिकाणी आमचा पाठपुरावा कमी पडत होता असं म्हणायला हरकत नाही. कारण जी काय म्हणणं होतं, जे काय बाबी आमच्या होत्या त्या फक्त आम्ही आयुक्तांबरोबरच मांडू शकत होतो. कारण गेल्या तीन वर्षापासून या ठिकाणी पाच वर्षापासून प्रशासक नेमल्यामुळे आमचा आवाज सभागृहात पोचत नव्हता, किंबहुना त्या ठिकाणी आमची कामं होत नव्हती. आज या ठिकाणी आमचा आवाज या ठिकाणी सर्व प्राधिकरणाला एकत्र करून, म्हणजे एम I D असेल, सिडको असेल, शासन असेल, या तिन्ही प्राधिकरणांना एकत्र करून सन्माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेबांनी या ठिकाणी आमचं काम पूर्णत्वास नेलं, म्हणून त्यांचा आज या ठिकाणी नागरी सत्कार होणार होता. पण काही अपरिहार्य कारणामुळे ते या ठिकाणी येऊ शकलेले नाहीत. त्यांनी आणि फो दूरध्वनीद्वारे आपल्या शुभेच्छा या ठिकाणी इथल्या बच्चे कंपनीला दिल्या आहेत, कारण ती उद्याची भावी पिढी आहे, त्यांना शुभेच्छा देणं, त्यांना पाठबळ देणं हे शिवसेनेचं काम आहे असं त्यांनी या ठिकाणी आपल्या भाषणामध्ये बोलून दाखवलेला आहे आणि कृतज्ञता या ठिकाणी पाळली गेली पाहिजे. म्हणजे तुम्ही आम्ही सगळे या ठिकाणी काय घेऊन आलेलो नाही, काय घेऊन जाणार नाही, त्यामुळे कृतज्ञता या ठिकाणी मनामध्ये असली पाहिजे. तशी भावना रुजली गेलेली असल्यामुळे या ठिकाणी जे पेरलं आहे ते निश्चित सुरुवात उगवलेलं आहे, त्याची मशागत आमची या ठिकाणची मंडळी, आमची कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी, ते मी मात्र निमित्त आहे. आणि जे काय माझ्या आजूबाजूला किंवा या ठिकाणी काम करताना जी मंडळी दिसतात त्यांचं श्रेय हे पूर्णपणे त्यांचं आहे. कारण पडद्यामागचा सूत्रधार खऱ्या अर्थानं हा नावारूपाला येत नाही, परंतु या ठिकाणी थोडंसं वेगळं असं मी या ठिकाणी म्हणेन. आम्ही सगळे पडद्या पडद्यामागचे सूत्रधार, आम्ही कधीच पडद्यावर येत नाहीत आणि काम मात्र जनतेचे या ठिकाणी करतो आणि निश्चित स्वरूपात अपेक्षासुद्धा या ठिकाणी आम्ही करू. आमच्यासोबत या ठिकाणी जी काही मंडळी या काम करत आहेत, म्हणजे जगदीशजी गवते आहे, बहादूरजी बीस आहे, राजू पाटील आहेत, रा रवी पाटील आहे, सुरेश बिलारे आहेत, जी काय मंडळी आहे, साहिल आहे, हेही जी खरं कर्तबगारी या ठिकाणी आपल्याला दाखवताना या गेल्या पाच महिन्यापासून दिसत आहेत, ते त्यांच्याप्रती निश्चित स्वरूपात या ठिकाणी जनता कृतज्ञता होईल अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो आणि लवकरच या ठिकाणी आणखी मोठा एक कार्यक्रम होईल ज्यामध्ये खासदार नरेशजी म्हस्के साहेबांचा सत्कार होईल.